कुणबी समाजाचे आराध्य संत तुकाराम महाराज यांच्या स्मारकाचे अनावरण व कुणबी महाधिवेशनासाठी माजी खासदार प्रतिभाताई धानोरकर व सुभाष छोटे हे उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. त्यांनी स्वतः समाज माध्यमांवरती एक व्हिडिओ क्लिप प्रसारित करून या महाधिवेशनात उपस्थित राहण्याचे वचन दिलंय. आपण सर्व समाज बांधवांनी या महाधिवेशनात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे ही विनंती आहे. आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा वाढेल आणि संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा प्रसार अधिक व्यापक होईल असं अखिल कुणबी समाज मंडळ, कुणबी समाज संघर्ष समिती, कुणबी महिला मंडळ ब्रह्मपुरी यांनी कळवलं आहे.
8 सप्टेंबरला अखिल भारतीय कुणबी समाज संघटनेच्या माध्यमातून ब्रह्मपुरी येथे भव्यदिव्य असा मेळावा आयोजित केलेला आहे. माझी आपल्या सगळ्यांना आणि सकल कुणबी समाज बांधवांना देखील विनंती आहे की या होणाऱ्या 8 तारखेच्या रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी होणाऱ्या या भव्यदिव्य कुणबी समाजाच्या मेळाव्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि मेळाव्याची शोभा वाढवावी.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.